Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सर्व जातीतील सफाई कर्मचाऱ्यांना नियुक्ती मिळण्याचा मार्ग मोकळा, रवींद्र माने यांची माहिती. लाभार्थीच्यावतीने रवींद्र माने व रवी रजपूते यांचा सत्कार. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयामुळे सर्व जातीतील सफाई कर्मचाऱ्यांना आता वारसा हक्काचा लाभ मिळणार आहे. या कामात तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार धैर्यशील माने यांनी विशेष लक्ष घातले होते. या कामात शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने आणि माजी उपनगराध्यक्ष रवी रजपूते यांनी गेल्या आठ वर्षांपासून सतत शासन दरबारी पाठपुरावा केला होता. शिवाय संभाजीनगर खंडपीठातील या दाव्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केले होते. त्यामुळे रवींद्र माने आणि रवी रजपूते यांचा पात्र सर्व जातीतील लाभार्थींतर्फे आज सत्कार करण्यात आला. याबाबत सतत पालिका कर्मचाऱ्यांसाठी लढणारे शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने म्हणाले की, सर्व जातीतील म्हणजे कांजारभाट, कोल्हाटी, मराठा, मुस्लिम आदी जातीतील सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा मिळणारा लाभ बंद झाला होता. त्यामुळे शासनाकडे सतत पाठपुरावा केल्यामुळे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शासनाने स्वतंत्र अध्यादेश काढून सर्व जातीतील कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा लाभ दिला. मात्र त्या विरोधात औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिल्याने न्यायालयाने शासनाच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. असे स्पष्ट करून रवी माने म्हणाले की, ही स्थगिती उठवण्यासाठी मी स्वतः आणि रवी रजपूते यांनी प्रयत्न केले. शिवाय तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी पण जोर लावला होता. आता उच्च न्यायालयाने ही स्थगिती आज उठवल्यामुळे सर्व जातीतील सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शिवाय येत्या आठवड्याभरात त्याबाबत सुधारित शासन निर्णय जारी होणार आहे, असे माने यांनी स्पष्ट केले. यावेळी अमित जावळे, शामराव जावळे, मुसा शेख, रोहन साठे, प्रभाकर जावळे, शाहरुख अत्तार, अस्लम शेख, श्रीकांत लाखे, विकास लाखे, भगवंत औंधकर, केरबा जावळे आदी सफाई कर्मचारी व त्यांचे वारसदार उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.